अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. उद्या गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हणजेच सर्वात मोठी पौर्णिमा. तर या पौर्णिमेला आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर हा कोणता उपाय आहे हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात आणि आजचा हा दिवस तुम्हाला खूप सुख समृद्धी आणि आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हणजेच गुरूंची सेवा करण्याचा दिवस. या दिवशी प्रत्येकजण हा आपल्या गुरुची सेवा करत असतो. कोणी श्री स्वामी समर्थांची सेवा करतात तर कोणी दत्त महाराजांची सेवा करत असतात. प्रत्येकजण हा वेगवेगळ्या प्रकारची सेवा करत असतो. गुरुपौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित असते, त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीची सुद्धा विधिवत पूजा केली जाते. किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा असेल तर त्याची सुद्धा तुम्ही विधिवत पूजा करू शकता. हिंदू धर्मामध्ये गायीला खूप पवित्र स्थान देण्यात आले आहे. गायीची पूजा करणे म्हणजे 33 कोटी देवांची पूजा केल्यासारखे मानले जाते, कारण गायीमध्ये 33 कोटी देव असतात. त्यामुळे गायीला हिंदू धर्मामध्ये खूप पूजनीय मानले जाते. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर या गुरुपौर्णिमेला आपल्याला गायीला या 3 वस्तू खायला घालायच्या आहेत. या वस्तू खायला घातल्याने आपल्या जीवनातील जी काही दरिद्रता आहे, जे काही दुःख आहे, ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या कमी होऊन आर्थिक स्थिती सुधारेल. त्यामुळे हिंदू धर्मात गायीला खूप महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळे गायीची पूजा करणे म्हणजे 33 कोटी देवांची पूजा केल्यासारखे मानले जाते. त्यामुळे जो कोणी गायीची सेवा करत असेल, पूजा करत असेल अशा लोकांना 33 कोटी देवांचा आशीर्वाद मिळत असतो. त्यामुळे गायीला पूजेमध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला गायीला या वस्तू खायला घालायच्या आहेत. ज्या लोकांना खूप राग येतो, ज्यांची स्मरणशक्ती ही खूप कमी असते, अभ्यासामध्ये कमकुवत असतात, अशा लोकांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गायीला हिरवा चारा खायला घालायचा आहे. हिरवा चारा खायला दिल्यामुळे बुध ग्रहाची स्थिती सुधारते आणि सर्व संकटामधून आपली सुटका होऊन मुक्ती मिळते. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये खूप दिवसापासून रखडलेली कामे असतील, घरावर संकटे येत असतील किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, घरामध्ये सततचे आजारपण असेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला गायीला एक पोळी खाऊ घालायची आहे. ही पोळी बनवण्यासाठी आपल्याला पिठामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि आपण जी काही पहिली पोळी बनवणार आहोत ती पोळी आपल्याला गायीला खाऊ घालायची आहे. तर बघा, गायीला पोळी खाऊ घातल्यानंतर आपल्याला गायीच्या कानामध्ये आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही आपली इच्छापूर्ती आहे, जी मनोकामना आहे ती बोलून दाखवायची आहे.
आपल्या जीवनातील दुःख अडचणी लवकरात लवकर कमी व्हाव्या, त्याचप्रमाणे आजारपण कमी व्हावे, घरामध्ये सुख समृद्धी लाभावी यासाठी गायीकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर ही पोळी खाऊ घालण्या अगोदर आपल्याला गायीची विधिवत पूजा करायची आहे. आपल्याला गायीच्या पायावर पाणी घालायचे आहे. त्यानंतर पायांवरती आपल्याला हळदी कुंकू लावायचे आहे. कपाळावरती सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला ही पोळी खाऊ घालायची आहे. तर पोळी म्हणजे काय, तर आपल्याला एक चपाती गाईला खाऊ घालायची आहे. तर या चपातीला तेल न लावता तूप लावून आपल्याला ही पोळी खाऊ घालायची आहे. तर या पोळीवरती आपल्याला भिजवलेल्या हरभऱ्याची डाळ आणि गूळ घालून ही पोळीसुद्धा तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. त्याचप्रमाणे बघा, आपल्या दारावर कधी ना कधी गाई आली तर तिला आवर्जून काही ना काही खायला द्यावे, पाणी द्यावे. असे केल्याने तुमच्या जीवनातील संकटे नक्कीच कमी होण्यास मदत होईल. बघा, तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात पितृदोष आहे आणि हा पितृदोष कमी व्हावा असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही गाईला आवर्जून पोळी आणि त्याच्यावरती गुळाचा खडा आवर्जून खायला घालावा. यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि पितृदोष कमी होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे मुलांमध्ये खूप हट्टीपणा असेल, मुले चिडचिड करत असतील तर त्यांच्या हातून तुम्हाला गाईला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. या उपायाने मुले नक्कीच शांत होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे आपल्याला गायीच्या पाठीवरून हात फिरवायचा आहे. ज्या ठिकाणी सूर्यकेतू नाडी असते त्या ठिकाणाहून आपल्याला हात फिरवायचा आहे. यामुळे आपल्या जीवनातील जी काही दुःख अडचणी आहे, जी दरिद्रता आहे ती नक्कीच कमी होण्यास मदत होईल. आपल्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या मनोकामना आहेत त्या पूर्ण होतात आणि आपली आर्थिक स्थिती सुधारते. त्याचप्रमाणे ज्या व्यक्तींचे भाग्य साथ देत नाही अशा व्यक्तींनी आपल्या उजव्या हातामध्ये गुळाचा खडा घ्यायचा आहे आणि हा खडा गाईला खाऊ घालायचा आहे. गाईचा स्पर्श आपल्या तळहातावर झाला तर आपल्या तळहातावरील रेषा सक्रिय होतात, त्यामुळे दुर्भाग्य जाऊन सौभाग्य निर्माण होते आणि आपले नशीब चमकते. बघा, हे अतिशय सोपे आणि साधे उपाय आहेत. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी गाईला आवर्जून या वस्तू खायला घाला. यामुळे दारिद्र्य निघून जाईल आणि आर्थिक स्थिती सुधारेल. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.